दरम्यान जालन्यातही मुसळधार पाऊस बरसलाय. अनेक गावांना पुराचा फटका बसलाय. पाझर तलाव पूर्णपणे भरलेला आहे. पांगरी खुर्दमधील ग्रामस्थांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेला आहे. मुसळधार पाऊस बरसला आणि या मुसळधार पावसाचा आता नागरिकांना फटका बसताना दिसतोय, कारण आता स्थलांतरित ग्रामस्थांना स्थलांतरित केलं जात आहे, कारण कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी आता प्रशासनही तिथलं सतर्क झालेलं पाहायला मिळतंय. जालन्यात मुसळधार पाऊस बरसलाय, अनेक गावांना पुराचा फटका बसलेला आहे. राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस बरसलेला आहे आणि या मुसळधार पावसामुळे नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय, कारण शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी गणेश जाधव यांनी. पाहूयात.
जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातल्या जे पांगरी खुर्द गाव आहे या गावामध्ये जे आहे काल जे ढगफुटी सदृश्य परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आपण बघू शकता, मी सध्या पांगरी खुर्द या गावामध्ये आहे. या ठिकाणी परिसरामध्ये जे आहे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. कपाशी जर केलं आपण तर आपण बघू शकता की पूर्ण पीक जे आहे टोटल जे आहे पूर्णपणे आडवं झालेलं आहे. त्यामुळे आपण बघू शकता की या ठिकाणी पाणी जे आहे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाहून जात असल्यामुळे जे पलीकडे वीर गव्हाण किंवा माळकानीसारखी जी गावं आहेत त्या गावकऱ्यांचा जे आहे रस्ता देखील या ठिकाणी ब्रेकअप झालेला आहे. त्यामुळे आता जे परिस्थिती जी आहे नियंत्रणात असली तरी मात्र सतत जे धार जे पाऊस सुरू असल्यामुळे या ठिकाणी अक्षरशः जे आहे शेतामध्ये पूर्णपणे पाणी साचलेलं आहे. त्यामुळे पिकाचं तर मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. मात्र या गावकऱ्यांची पुनर्वसन करण्याची जी मागणी आहे ती मागणी पूर्ण करण्याची मागणी या ठिकाणी गावकरी करतायत. त्यामुळे सरकारनं प्रशासनानं कुठंतरी गांभीर्याने याकडे लक्ष देण्याची मागणी होत आहे. जालन्याहून गणेश जाधव, जय महाराष्ट्र न्यूज.